10 वर्षांनी पाळणा हलला, बारसं आटोपून येतानाच काळानं घाला घातला. आई बाळासह चौघांचा यात मृत्यू झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक भीषण अपघात घडलाय. वाळूज MIDC परिसरात हिट अँड रनचा हा भयंकर प्रकार समोर आलाय. यामध्ये चौघांचा मृत्यू झालाय आणि मृत्यू झालेल्यांमध्ये एक चिमुकलं बाळ, त्याची आई, आजी आणि लहान मुलगी यांचा समावेश आहे, तर दोघे गंभीर जखमी आहेत. या सुन्न करणाऱ्या घटनेनं आता सगळीकडे हळहळ व्यक्त होते. झालं असं की अजय देसरकर हे अभियंते आपल्या कुटुंबासह बारशाचा कार्यक्रम आटोपून पुण्याकडे परतत होते. यावेळीच अपघात झाला आणि त्यात मृणाली अजय देसरकर म्हणजे त्यांच्या पत्नी आशालता हरिहर पोपळघट, अमोघ देसरकर 1.5 महिन्यांचा हा चिमुकला आणि दुर्गा गीते 7 वर्षाची ही मुलगी यांचा मृत्यू झाला, तर अजय देसरकर स्वतः गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी वाहन चालवण्याचा परवाना नसतानाही वाहन चालवण्यास दिल्यानं विशाल उर्फ उद्धव ज्ञानेश्वर चव्हाण आणि कृष्णा कारभारी केरे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या दोघांना बेड्याही ठोकल्यात. chhatrapati sambhajinagar शहरापासून जवळच असलेल्या अहमदनगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातील टोलनाक्याजवळ हा भीषण अपघात घडला. धक्कादायक म्हणजे दारू पिऊन स्कॉर्पिओ चालवणाऱ्या दोन मुलांनी दुभाजकाला ओलांडून पलीकडे जाऊन देसरकरांच्या कारला धडक दिली. ही धडक इतकी भयंकर होती की त्यात कारमधल्या चौघांचा मृत्यू झालाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.